नमस्कार मंडळी, Somnath Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ हे घालून आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. कोथिंबीर वडी अशी कुरकुरीत बनते, आतून मऊ बाहेरून कुरकुरीत, खायला पण मस्त लागते. तुम्ही याला पाहुणे आल्यावर पण बनवू शकता. चला मग आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक बाउल घेतलंय, बाउलमध्ये अर्धी वाटीच्या आकारात कोथिंबीर येईल. कोथिंबीर मी चांगल्या पाण्याने धुवून घेतो. कोथिंबीर धुतली गेलेली आहे. चाळणी घ्यायची, चाळणीमध्ये पसरून द्यायची. नंतर थोडा वेळ नंतर कोथिंबीर घ्यायची, मध्ये एक कट मारायचा. कट मारल्यानंतर दोघं बरोबर करायचे. बरोबर केल्यानंतर कोथिंबीरला बारीक कट करून घेऊ आपण. कोथिंबीरला बारीक कट केल्यानंतर आपण एक परात घेऊ, परातमध्ये कोथिंबीर काढून घेऊ आणि यामध्ये मी कमीत कमी 7 ते 8 टेबलस्पून मी बेसन पीठ घेतोय, 3 टेबलस्पून ज्वारीचं पीठ, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 1 टेबलस्पून आपण ओवा घेतले आहे. ओवा मस्त चोळून घ्यायचा हाताने आणि टाकून द्यायचा. आता 1 टेबलस्पून मी पांढरी तीळ घेतली आहे. अर्धा टेबलस्पून मी चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. 1 टेबलस्पून मी या ठिकाणी लाल मिर्च पावडर, अर्धा टेबलस्पून हळद पावडर, लसूण अद्रक जिरे 1 टेबलस्पून खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. याला आपण आता मिक्स करून घेऊ चांगलं, पाणी न टाकता मिक्स करायचं आहे. आता 1 टेबलस्पून मी या ठिकाणी ऑइल वापरतोय. याला पण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी एकदम थोडं थोडं आपल्याला यूज करायचं आहे, जास्त पाणी यूज करायचं नाही आहे. पूर्ण असं आपण तयार करून घेऊ. आता चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावायचं. तेल लावल्यानंतर थापून घ्यायचं. असं तुम्हाला जशी साईज पाहिजे, जाड मोठी बारीक मीडियम. आता आपण वरून याला तीळ टाकून देऊ. वरून तीळ टाकल्यानंतर आपल्या हाताच्या साहाय्याने प्रेस करून द्यायचं. आता आपण गॅस ऑन केलाय, कढई ठेवली, कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे. पाणी बॉईल झाल्यानंतर आपण आपली चाळणी ठेवून देऊ. वरून पण झाकून झाकायचं आहे. 10 ते 12 मिनिटापर्यंत झाकायचं आहे. आपले 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. आपण आता चेक करून घेऊ सुरीच्या साहाय्याने. सुरीला लागत नाही आहे, याचा अर्थ आपलं शिजलेलं आहे.
वडी आता आपण काढून घेतलेलं आहे. आपण लगेचच याला कट करून घेऊ. तुम्हाला ज्या साईजने पाहिजे त्या साईजने कट करू शकता. आपली वडी एकदम मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण वड्या कढईमध्ये टाकू. आता वड्या कढईमध्ये टाकून देऊ आणि झाऱ्याच्या साहाय्याने आरामात पलटून देऊ. आरामात पलटवायचं आहे आपल्याला. आता आपल्या वड्या झालेल्या आहेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. वडी अशी कुरकुरीत बनलेली आहे. बाहेरून कुरकुरीत आतून मऊ अशी खूप छान आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.